नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर आपल्या अभिनयाची जादू दाखवणारा लोकप्रिय अभिनेता गौरव मोरे याने महाराष्ट्राची हास्य जत्रामधून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. त्याने मोठ्या पडद्यावरही अनेक सिनेमे केले. आपल्या विनोदामुळे घराघरात पोहोचलेल्या आणि शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या गौरवला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. मात्र इतकी मेहनत करूनही स्वतःच्या जिद्दीने या क्षेत्रात नाव कमवणाऱ्या गौरवला अजूनही इंडस्ट्रीमध्ये वाईट वागणूक दिली जाते. अनेक प्रोजेक्टमधून त्याला बाहेर काढलं जाते. आता नुकतेच दिलेल्या मुलाखतीत गौरवने याबद्दल माहिती दिली. नुकतंच गौरवने महाराष्ट्र टाइमला मुलाखत दिली. यात बोलताना तो म्हणाला, माझी एक गोष्ट आहे, मी खरं बोलायला जातो आणि त्यामुळे काही लोकांचे इगो हर्ट होतात. मग मला प्रोजेक्टमधून काढून टाकलं जातं किंवा मीच जातो. मला कळतं की आता हा दरवाजा आपल्यासाठी बंद झालाय. मग मी दुसरा दरवाजा उघडतो, पण तेथेही तेच होतं. मग मला कळतं की आपण हाजी हाजी सर सर करत नाही म्हणून आपण मागे आहोत. पण याचा एक मला फायदा वाटतो की मी जेव्हा स्वतःला आरशात बघतो तेव्हा मला स्वतःकडे बघताना माझी लाज वाटत नाही की मी सर सर करून कामं मिळवली आहेत. तो पुढे म्हणाला, अनेकदा याला कामं देऊ नका म्हणून फोन केले जातात. त्यामुळे अनेक प्रोजेक्टमधून मला बाहेर काढलं जातं. माझी तुम्ही किती कामं थांबवणार यात तुमचं अपयश आहे, माझं नाही. ती त्यांची वृत्ती आहे. कोणीतरी असेलच ज्याला माझ्यासोबत काम करायचं आहे. मला खोटं हसता येत नाही आणि खोट्या मिठाही मारता येत नाही. मला खोटं कसा आहेस असं बोलताही येत नाही आणि इंडस्ट्रीत सध्या हे खूप चाललं आहे.